आता मी सोडले ढोरं आता. तर चला आता ढोरं सोडलेले आहेत इथे. हे बघा, हे पहा आमच्या मसडी. आता त्या दोन गाई सोडल्या म्हणून आता हे सगळे उतावळे झालेले आहेत चरण्यासाठी. तर चला यायला सोडून. आता सगळे ढोरं इथं एकत्र झालेले आहेत. तर चला आता यायला गेट खोलतो आणि यायला सोडतो बाहेर. आता चला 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 बाहेर चला. तिकडे कागद खायचे नाही ते. कागद खाल्ला तिने एक एकीनं. मुडक्या कागद सोड, कागद कागद फेक, कागद फेक. मुडक्या थांब, मुडक्या थांब, मुडक्या थांब, मुडक्या थांब. अरे भैया भाई. मित्रांनो अखेर सक्सेसफुल झालेलं आहे. कागद खात होती आमची एक गाय, तर कागद घेतला काढून. जा बाहेर, हा बाहेर बाहेर वा, गेट खोलते थांब, बरोबर ते जा बाहेर जा, जा हो बाहेर, कागद नका खाऊ इथं. गाय बाहेर सोडल्या सोडल्या कृष्णा त्याच्या मायमागं दूध प्यायला गेलाय. आणि इकडं पहा काय विषय चालू आहे. इकडे धरायत आमची मित्रमंडळ. इकडं मासोळ्या पकडणं चालू आहे. किती पकडल्या रे? आता ह्या ज्या मासोळ्या आहेत ना मित्रांनो, ह्या मासोळ्या तिकडं वाडग्यात आमच्या हौद आहे, त्या हौदात नेऊन टाकायच्या आता, कारण की इथलं पाणी आटलं की ह्या मासोळ्या मरून जातात लगेच. लहान लहान मासोळ्या आहेत. चला मग आपले ढोरं तिकडे चालले, त्याला घालवतो एकदा. तिकडे भांडणं झालेले आहेत. ए कोणा डाव आला रे, कोण रतनी खेळाले रे? तर इकडे डाव आलेला आहे, इकडे रतनी खेळत आहेत, भांडणं व्हायला द्यायचे. तर जाऊ द्या, करा भांडणं, मी जातो ढोरं वळायला. तर चला मग काहीच तर आपण चाललो आता ढोरं घेऊन. आज ढोरा का ड्युटी आहे आपली. तर हे पहा, नीट ड्रॉप आउट आज ढोरं वळायला आहे. तर मित्रांनो जे जे नीट करायले त्याला एकच सांगतो भाई, करायचं असेल तर दाबून करा, नाही तर पूर्ण गावात सांगत बसू नका भाई नीट करायलो ते करायलो, नाही तर मग असे कामं करताना लई लाज वाटते. तर आता मी ह्या लाज गिस्टक दिली सोडून, आता ढोरं वळायलो. हे पहा, तसं फार्मसीला आपलं ॲडमिशन झालेलं आहे, तसं त्यात काही विषय नाही, पण तोवर घरी हो तोवर आता असेच कामं आहेत. कारण की आज आता दी दी हे पहा, ह्या अशा खेळतात पुन्हा. जोवर आता कॉलेज चालू होत नाही तोवर मग म्हणजे दररोज नाही ढोरं वळायचं काम मला, फक्त आजच डोळ्याकडे गडी काय सापडे ना. आणि आज पप्पाला काम आहे जरा, त्याच्यामुळे आता चालू ढोरं घेऊन मी. तर चला आता तो घेऊन आता मस्त आता चरायला आपल्या म्हशी इकडं, गुरं आपले सगळे इकडं चरायले. तर किती मस्त व्ह्यू आहे बघा मित्रांनो, असं वाटायला जसं काही काश्मीरमध्ये किंवा कोकणातच आहे मी, एकदम खतरनाक व्ह्यू येत आहे. हे बघा आपल्या पडतात आणि मस्त झाडाखाली आहे का आपले ढोरं मस्त चरायले आहेत तिकडं. तर आपला एक कार्यकर्ता गेला आहे तिकडं पलीकडं, तर त्याला जाऊन आणतो एकदा. चला मग दे चल तिकडं, चल दे चल चल तिकडं.
गाईज, आपले ढोरं आता चरायला मस्त इकडं. तर विषय असा आहे की म्हणजे आमचे ढोरं काही आहे खट्याळ जराशी, पण काही एवढे चांगले आहेत मित्रांनो की जर आवाज जर दिला ना तर कळतात. म्हणजे काही म्हणजे असे शांत ढोरं असतातच प्रत्येक गोठ्यामध्ये. ती ती म्हसड दिसत असेल तुम्हाला, ती ज्या डोक्यावर जरा पांढरा पांढरा चट्टा आहे, तिला मग आता मी जस्ट काही मिनटाआधी आवाज दिला मित्रांनो, तर ती कळली, नाहीतर मला इथून उठून जाणार होता. ती गाय जराशी आहे आमची खट्याळ, ती पांढरी गाय, तीच फक्त जराशी खेबाळती. आणि त्या पांढरी गाय आणि हे हे दिसत असे ना, हे हे गोर आहे, हे दोघंच जराशी आहे, बाकी मग काय विषय नाही. तर चला आता सरदेतो याला आरामशीर लगे. मी बसलो मस्त झाडाखाली या, तर सावली आहे मस्त इथं. आपल्या ढोरं राहील पा गेली ती काय. चला आता आणायला लागते तिला एकदा. वड्यात आलो तो, तर या वड्यामध्ये बघा किती भारी भारी मासोळी आहेत इथं, मस्त खेळायला. हे बघा किती भारी खेळायला या दगडाआडी. मग एक कासव बी दिसला. आमच्या वावराच्या शेजारीच हा वडा आहे. बघा किती भारी भारी मासोळ्या आहेत छोट्या छोट्या. इकडं वडा आहे, किती मस्त खळखळ पाणी वाहले पहा मित्रांनो इथं. आणि हे इकडं पाणी खूप साचलेलं आहे, त्यामुळे इकडं मस्त आरामशीर पाणी वाहत आले. इथं पण खूप साचलेलं आहे आणि समोर पण साचलेलं आहे. या वड्यामध्ये मी पोहू पण शकतो मित्रांनो, एवढं पाणी आहे. पण कसं आहे, याच्यामध्ये कासव होता, खूप इचुकाट आहे, त्यामुळे पोहणार नाही भाई, कारण की कवा काय होऊ ते सांगतात नाही. तर किती छान वातावरण आहे बघा गावाकडचं मित्रांनो. तर चला आपली ढोरं पाहू द्या भाई, कसं आहे वड्याच्या नादात आपले ढोरं जातील, गायब होतील. तर ही इकडं आपले ढोरे आहेत सगळी इथे, इथं आपली गँग आहे सगळी इथं. गाई झाला संध्याकाळचा टाईम आता. आता ढोरं घेऊन चाललो कोठ्यावर. तर चला आता यायला घेऊन जातो कोठ्यावर आमच्या, कारण आता 5 वाजले. तर लई तहान पण लागली होती मला, पाणी नाही इकडं कुठंच आमच्या शिवार आहे ना. तर चला जातो घेऊन यायला घरी. आता आपले सर्व ढोरं आता कोठ्यामध्ये आलेले आहेत. हे पहा, हे दोघं बाहेर आले, तर आत बांधले बाकीचे. कृष्णा, ओय कृष्णा इकडे. बाकीची गँग आपली इकडे बांधलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. ही आपली मोठी गाय पहा की जगली आज. आज मी चराय नेलती ना म्हणून पहा की जगली ढोरं. टामटूम फुगलेत. म्हशी पहा आपल्या सगळ्या जगलेल्या आहेत म्हशी. तर हे पहा, पाहून घ्या सगळा आपला कोठा मस्त पॉश. तर मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, have a good day. Cadbury काय आहे ती, तर चला.